महाराष्ट्र व गुजरातच्या डॉक्टरांनी घेतली आरोग्य संवाद यात्रा. कुकरमुंडा तालुक्यातील उमजा येथे पार पडलेल्या आरोग्य संवाद यात्रेत नंदुरबारचे सिव्हिल सर्जन डॉक्टर राजेश वसावे यांनी एमबीबीएस करणाऱ्या विद्यार्थ्यांना पैशाच्या मागे न पडता सेवा करा, पैसा मागे चालत येईल असा संदेश दिलाय. तसेच डॉक्टर नितीनभाई चौधरी, डॉक्टर कीर्ती गामित, डॉक्टर संजय गामित, डॉक्टर ऋषिका पटेल, डॉक्टर शांतिकर वसावा, डॉक्टर अश्विन वसावा, सुरत व तापी सिव्हिल हॉस्पिटल यांच्या उपस्थितीत आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रम उत्साहात पार पडला. एमबीबीएस शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी नाटकाच्या माध्यमातून आरोग्यविषयक समस्यांवर प्रभावी सादरीकरण करत उपस्थित जनतेला संदेश दिला. मशरूम शेती मार्गदर्शक राजेंद्र वसावे, आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त कालो कुणबी सेवाभावी संस्था अध्यक्ष यांनी सेंद्रिय शेती व मशरूमच्या आहार मूल्यांवर माहिती आणि आरोग्याशी असलेली जोड समजावून सांगितली. कार्यक्रमाचे अध्यक्ष यमुनाबाई वसावा व मुख्य आयोजक आदिवासी एकता परिषद कार्यकर्ता व बाल संस्कार केंद्र उमजा सांगल्याबाई वडवी याहामोगी सेना उमजा या कार्यक्रमात विविध गावातील शेकडो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला.
पूरे देश को सप्लाई करता है.